नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी चारोळ्या शायरी. स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तूच खरी कैवारी. स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तूच खरी कैवारी. तुझ्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. सोसूनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना. सोसूनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना. कृतकृत्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनाला उजळवलेस तू. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनाला उजळवलेस तू. क्रांतीज्योती दीनदुबळ्यांची खरी माय सावित्री तू. सावित्री बघ तुझ्या लेकी जगात कर्तृत्व गाजवत आहे. सावित्री बघ तुझ्या लेकी जगात कर्तृत्व गाजवत आहे. केवळ तुझ्यामुळेच त्या आज मुक्त श्वास घेत आहे, आज मुक्त श्वास घेत आहे. तू एकटीच शिकली नाहीस, अनेकींना तू शिकवलेस. तू एकटीच शिकली नाहीस, अनेकींना तू शिकवलेस. अंधकारमय जीवन नारीचे शिक्षण ज्योतीने तूच उजळवले, शिक्षण ज्योतीने तूच उजळवले. अज्ञानाच्या बंदिस्त पिंजऱ्यात कैद होती नारी. अज्ञानाच्या बंदिस्त पिंजऱ्यात कैद होती नारी. संकटांशी तू करून सामना साऊ मुक्त केलीस नारी, साऊ मुक्त केलीस नारी. स्त्री म्हणजे फक्त चूल आणि मूल नव्हे. स्त्री म्हणजे फक्त चूल आणि मूल नव्हती मान्य कसलीच तिची भूल. सावित्रीबाई संघर्षाने तुझ्या आला तिच्या हाती प्रगतीचा त्रिशूळ, आला तिच्या हाती प्रगतीचा त्रिशूल.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडवले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, आज जगाची शिलेदार. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन चारोळ्यांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.